नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. किंबहुना ऐसे समस्त जे हे मनुष्यधर्म प्राकृत, तयाची नाव मी ऐसे विपरीत ज्ञानतयांचे. ज्ञानेश्वरीतील अध्याय नववा, ओवी क्रमांक एकशे एकोणसत्तर. परमात्मा त्याच्या मूळ स्वरूपात निराकार आहे, पण तो देहधारी आहे अशी समजूत अज्ञानापोटी करून घेतली की अनेक घोटाळे होतात. माणसाचे म्हणून जे जे सर्वसामान्य गुणधर्म आहेत ते ते सगळे परमेश्वराला लागू आहेत असं अज्ञानी लोकांचं विपरीत ज्ञान असतं. हे या ओवीतून ज्ञानेश्वरांनी सांगितलं आहे. परमेश्वराला देहधारी समजण्याची चूक जे लोक करतात त्यांच्या हातून बरेच घोटाळे होतात. त्या घोटाळ्यांचा तपशील ज्ञानेश्वरांनी सुरेख समजावून सांगितला आहे. हा तपशील भगवंतांच्या मुखातून त्यांनी अर्जुनाला ऐकवला आहे. भगवंत म्हणतात, काय सांगावं अर्जुना, मी जन्माला आलो असं अज्ञानी लोक म्हणतात. माझी पुण्यतिथी सुद्धा ते साजरी करतात. खरं तर मी अनाम आहे, मला नाव नाही, पण माझं बारसंही ते करतात, मला नाव ठेवतात. शरीराचा आणि माझा काही संबंध नाही, तरी पण ते म्हणतात की देवाला भूक लागली, देव जेवला. मला कुठलीच उपाधी नाही, पण गंध, अक्षता, फुलं, नैवेद्य असे अनेक उपचार ते लोक अर्पण करतात. मी कुठल्याही नियमांनी बांधलेला नाही, पण लोक माझी मुंजसुद्धा लावतात. अरे मला कुठला वर्ण आणि आश्रम, पण त्याचाही शोध हे घेत बसतात. मला आकारच नाही, पण असे लोक माझी साकार मूर्ती घडवतात. त्या मूर्तीवर घालण्यासाठी दागिने सुद्धा तयार करतात. आता मी सगळीकडे सारखा आहे, पण ते बिचारे माझ्यासाठी एखादी जागा पक्की ठरवतात आणि म्हणतात की देव अमुक गावचा. मी तर रूपा वेगळा, तरी माझं सुंदर रूप ते बिचारे वाखाणतात. तेव्हा माझ्याबद्दलचा हा सगळा कल्पना विलास म्हणजे खऱ्या ज्ञानाला अडथळाच नाही का?